आमचं कसं होतं की गाव वाकमध्ये चौथीपर्यंत शाळा होती जिल्हा परिषदेची आणि त्याच्यात जे आपण म्हणतो की प्राथमिक शिक्षण घेत असताना आता जी बऱ्याच ठिकाणी बेंच पद्धती आली तेव्हा आता आमच्याकडे नव्हतीच. सगळे आम्ही खाली बसूनच परंपरागत शिक्षण घ्यायचो. आणि मुख्य एक जे आपल्याला जाणवतं आज एवढ्या वर्षानंतर की सगळे समाजघटक म्हणजे जो दलित असेल किंवा आदिवासी असेल किंवा जो सधन शेतकरी आहे, ते सगळ्यांचे मुलं हे एकाच छताखाली आणि एकाच याच्यामध्ये प्रीमायसेसमध्ये सगळे शिक्षण घेत होते. त्याच्यामुळे सामाजिक जो दृष्टिकोन होता तो तो थोडासा त्या टाईमला वेगळा होता. आणि शिक्षण घेत असताना कसं आहे की बऱ्याचदा थोडं आपल्याला इतिहासाची तेव्हा समजा आता म्हणजे पाठ्यपुस्तकात इतिहासच आपल्याला कमी आहे, पण ते एक उणीव होती की बुवा इतिहासाची त्यावेळेस थोडी आपल्याला जर चांगला अभ्यास भेटला असता तर कदाचित आपला भविष्यातला अजून दृष्टिकोन वेगळा राहिला असता. आणि ग्रामीण भागात शिक्षण घेत असताना अशा बऱ्याच गोष्टी आहेत की चौथीनंतर शाळा जिल्हा परिषदची म्हणजे चौथीपर्यंतच होती वाकला. चौथीनंतर पुढचा जो शिक्षण होतं ते मी भडगावला PTCची जी माध्यमिक विद्यालय होतं त्याच्यात घेतलं होतं. तर त्यात कसं होतं की सकाळी 7 वाजता बसने आम्ही जायचो. 12 ते म्हणजे सकाळी 7 ते 12पर्यंत शाळा झाल्यावर, शाळा सुटल्यावर मग परत रिटर्न येताना 3 किलोमीटर अंतर असल्यामुळे आपण ते सहज पायीच चालणं हे परंपराच होती. सगळे विद्यार्थी जे होते ते पायीच यायचे. आणि मग जेव्हा ट्युशन असायच्या दुपारी 2 वाजता 3 वाजता, तर ट्युशनसाठी पण मग पायी जाणे आणि ट्युशन संपल्यावर परत पायी येणे, म्हणजे पायी 3 राऊंड व्हायचे, एक बसने व्हायचा. असं जवळपास ते 9वीपर्यंत सुरू झालं जेव्हा सायकली पुढे घेतल्या गेल्या. आणि हे करत असताना आपण आधीपासून असं होतं ना की जे संकुचित याच्यात विचार करणे, म्हणजे बसवरनं जर भडगावला आपण शाळेत उतरलो तर शाळेपासून बसस्टँड समजा 1-1.5 किलोमीटर होतं, पण ते बसस्टँड कुठे आहे हे मला 10वीपर्यंत माहिती नव्हतं. म्हणजे आपण एक जेवढं काम आपल्याला दिले, जेवढं गरजेचं आहे तेवढंच करणे, बाकीकडे आपण लक्ष पण बिलकुल टाकायचं नाही, असं लहानपणापासूनच ते एक होता विषय. आणि परत येताना काय व्हायचं की मध्ये गिरणा नदीच होती वाक आणि भडगावच्या मध्ये, तर नदीतनं येता जाता बरेच विद्यार्थी जे होते आमचे ते मग ते 5वीपासूनच पोहायला शिकून घ्यायचे. पण आपण कसं आहे की जे आपल्याला काम दिलं आहे तेवढंच काम करणे, तर कधीच नदीत पोहायचा आपण प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे आज असं आहे की आजसुद्धा पोहता येत नाही, पण ते आमचे बराबर जे कलिग्स होते, जे विद्यार्थी होते, ते 5वीपासूनच स्वतः नदीत पोहायला शिकून गेले होते.